अहो, आज नारळी पौर्णिमा आहे म्हणूनच मी नारळी भात बनवलाय. तुम्हाला पण असा पारंपरिक पद्धतीचा चविष्ट नारळी भात बनवायचा आहे का? मग पटकन बनवायला घ्या. बनवायला खूप सोपं आहे. मी लगेचच याची रेसिपी पण सांगते. पहिल्यांदा नारळी भातासाठी लागणारं साहित्य सांगते. हे 1 वाटी बासमती तांदूळ आहेत. तांदूळ स्वच्छ धुवून ते कमीत कमी अर्धा तास तरी भिजवून ठेवायचे. त्यानंतर गूळ घेतलाय अर्धी वाटी, 1 वाटी ओलं खोबरं आहे, हे दुधामध्ये केशर भिजवून ठेवलंय, काजू आणि बदामाचे अर्धे तुकडे करून ठेवलेत, मनुका आहेत आणि हे थोडेसे खडे मसाले. यामध्ये मी हिरवी वेलची, दालचिनी, लवंग आणि मिऱ्याचे दाणे घेतलेत आणि हे सुद्धा ओलं खोबरं आहे, हे भातामध्ये नंतर वरून घालण्यासाठी बाजूला काढून ठेवलंय. आता नारळी भात शिजवण्यासाठी आपल्याला नारळाचं दूध लागणार आहे. ते कसं करायचं बघा. हा किसलेला नारळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा. यामध्ये कोमट पाणी घालायचं. भात शिजवण्यासाठी जितकं पाणी लागेल तितकं पाणी मी मोजून घेतलंय. आता हे एकदा मिक्सरला वाटून घ्यायचं. वाटून घेतलेलं ओलं खोबरं आणि पाण्याचं मिश्रण गाळणीने गाळून घ्यायचं. यातलं सगळं पाणी छान दाबून दाबून काढून घ्यायचं. बघा, घरच्या घरी सोप्या पद्धतीने नारळाचं दूध तयार झालंय. हे नारळाचं दूध आपण भात शिजवण्यासाठी वापरणार आहोत. चला आता भात बनवायला घेऊ. गॅसवर जाड बुडाची कढई किंवा पातेलं ठेवायचं. यामध्ये 1 चमचा तूप घालायचं. तूप गरम झालं की यामध्ये काढून ठेवलेला खडा मसाला घालायचा. थोडासा परतून घ्यायचा. त्यानंतर काजू बदामाचे तुकडे घालायचे. हे सुद्धा थोडेसे तुपावर परतून घ्यायचे. आता यामध्ये भिजवून ठेवलेला तांदूळ घालू. तांदळामधलं पाणी मी काढून घेतलंय. पाणी न घालताच तांदूळ तुपावर 1 मिनिटभर परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये तयार केलेलं नारळाचं दूध घालायचं. नारळाचं दूध कमी असेल तर यामध्ये भात शिजवण्यासाठी जितकं पाणी लागेल तितकं गरम पाणी यामध्ये घालायचं. थोडासा रंगासाठी येलो फूड कलर घालते, याने रंग छान येतो भाताला. कलर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालेल. चिमूटभर मीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आता यावर झाकण ठेवून भात शिजवून घ्यायचा.
बघा, अशा प्रकारे भात 90% शिजला पाहिजे, म्हणजे यातलं पाणी सगळं सुकलं पाहिजे. त्यानंतरच यामध्ये घालायचा आहे गूळ. तुम्हाला किती गोड हवं आहे त्यानुसार गूळ घालायचा आणि गूळ खात नसाल तर साखर पण घालू शकता. सोबतच मनुका आणि हे ओलं खोबरं पण घालायचं. वरून केशर भिजवलेलं दूध घालायचं. आता घातलेले सगळे जिन्नस हलक्या हाताने भातामध्ये मिक्स करून घ्यायचे. गॅसची फ्लेम एकदम बारीक करून झाकण ठेवून हा भात अजून 4 ते 5 मिनिटं शिजवून घ्यायचा. वा, मस्त. बघा, अशा प्रकारे आपला झटपट पारंपरिक पद्धतीचा नारळी भात तयार झालाय. एक छोटीशी टीप आहे, भात बनवला की तो लगेचच सर्व न करता तो असाच थोडा वेळ झाकून ठेवायचा. भात गरम गरम लगेच खाल्ला तर तो मऊ आणि चिपचिपा लागतो, त्यामुळे हा थोडा वेळ थंड होऊ द्यायचा. थंड झाल्यानंतर छान सुटसुटीत आणि मोकळा होतो आणि खायला सुद्धा अजून छान लागतो. तर आजची ही सोपी नारळी भाताची रेसिपी तुम्ही सुद्धा बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.